हां.
हॅलो, स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ ताई.
हा, अहो काय सुंदर अनुभव येत आहेत दररोज दररोज, काय सांगू.
अरे वाह! हं.
<laughs> आता कालचाच अनुभव सांगते.
काय अनुभव आला? <chuckles> हां, बोला ना ताई.
हा, तर काल गुरुवार ना, तर सकाळी उठले आणि इकडचा किचनचा दरवाजा उघडला.
हो, हो, हो. हां.
किचनमध्येच माझं देवघर आहे ना.
अच्छा. हां, हां, हां.
दरवाजा उघडला, लाईट लावला आणि दरवाजा उघडला, तर अहो एवढा मोठा बेडूक.
हां.
हा, एकदम.
कसं काय?
आता ह्या दिवसात बेडूक असतो का हो?
तेच ना. <chuckles>
आता पावसाळा नाहीये ना, काहीच नाहीये.
हो, बरोबर.
हा, तर आणि छोटा पण नाही अहो, एवढा मोठा बेडूक असं जर हातात हे केला असता ना, दोन्ही हातात पण मावला नसता, एवढा मोठा बेडूक.
बरोबर. हां. अरे बाप!
टुनकन माझी दरवाजा उघडायचीच वाट बघत होता.
हां.
दरवाजा उघडल्याबरोबर टुनकन उडी मारली आणि देवघरात येऊन बसला.
बापरे! बघा.
काय अहो, दरवाजाच उघडायची वाट बघत होता. आणि 5:30 वाजता जरा उठते ना मी, 5:30ला उठले, हे लावलं, लाईट लावला आणि इकडचा किचनचा दरवाजा उघडला मागचा.
हां. हां. हां, हां, हां.
तो माझी वाटच बघत होता. टुनकन उडी मारली आणि देवघरात येऊन बसला.
बाई गं! <chuckles> बापरे!
हो. मनी ध्यानी नसताना मग मी त्याला हळदी कुंकू वाहिलं.
हां, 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 हां.
हळदी कुंकू वाहिलं, म्हणलं स्वामीच येते आज गुरुवार आहे ना, 5:30लाच मला भेट द्यायला स्वामी आले म्हटलं.
खरं आहे, खरं आहे. बरोबर. अरे वाह! हं.
हो, आणि मग हळदी कुंकू वाहिलं आणि तसंच वळाला मागे, हळदी कुंकू वाहिलं, वाहिल्याबरोबर आणि दरवाजा उघडाच होता, टुनकन उडी मारून बाहेर गेला.
हां. हं. हां.
मी त्याला बाहेर घातलं नाही, काय नाही, देवघरातून उडी मारली आणि बाहेर गेला बघा.
अरे बापरे! हां. हां.
मी हात जोडून उभी राहिले, म्हणलं स्वामी तुम्ही मला 5:30 वाजताच दर्शन दिलं म्हटलं.
अय्या! किती सुंदर. <chuckles> हो.
अहो किती सुंदर. मग काल मी मग 7:30ला ते आवरलं आणि इकडे इकडे बघते अहो कुठे जातोय म्हणलं, बऱ्याच कुंड्या वगैरे आहेत ना, म्हणलं आता तिकडे जातोय, कुंडीत जाऊन बसतोय.
हां, हां. हो, हो, हो.
छोटा पण नाही, खूप मोठा हो, एवढा मोठा. हा हो, आणि आता काही पावसाळा नाही, काय नाही.
अरे बापरे! हां, हां, हां.
हा, आणि हो रात्रीच अनुभव शेअर करणार होते, मला खूप आनंद.
बरोबर. हां.
आणि मग इकडे इकडे बघितलं, कुठंच नाही, परत दिसलाच नाही.
अय्या! हां. बापरे! कमाल, कमाल आहे.
तर काय सांगू. आणि मग काल पूर्ण हो मंदिरामध्ये काल मग पूर्ण संपूर्ण स्वामी चरित्र सारामृतचं पठण केलं, 21 अध्याय आरती संपल्यावर.
तुम्ही खरंच भाग्यवान आहेत ताई. हां. हां, हां, हां.
एक तास लागला आणि 11 माळी जप केला.
अरे वाह!
हां, आणि मग घरी आले. मग स्वामींची पूजा केली.
हां.
म्हणजे 9ला बसते पूजेला, 9ला घरी, काल 11ला घरी आले.
हां, हां.
मग म्हणलं आता 12च्या आत पूजा व्हायला पाहिजे. मग पटपट पूजा केली.
हां, हां.
स्वामींना आता विशेष पूजा असते ना गुरुवारी.
हां, हां.
मग मधानी अगोदर पहिल्यांदा थोडंसं कोमट पाण्याने आंघोळ घातली, नंतर मधानी आंघोळ घातली, सगळ्या देवांना असं बाजूला ठेवलं आणि मधानी घातली.
हां, हां. हां.
मग स्वामींना हळद लावली छान, हळद भिजून छान हळद लावते, हळद लावली, वरून पाणी टाकलं, आंघोळ.
अरे वाह! हां.
आणि हे गावठी गुलाबाचे मी दरवेळेस आणते ना ते पाकेट, त्याचा सुगंध वास येतो बघा गावठी गुलाबांचा.
हां, हां, हां. खूप सुगंध येतो, खूप सुगंध येतो.
हो, विकतच आणलं ते आणि ते पाण्यात टाकून त्याने आंघोळ घातली.
म्हणजे तुम्ही रोज करता असं अशी अंघोळ?
आणि हो हो, दररोज दररोज असते माझं.
रोज हळदीने?
हो, दररोज हळदीने, दररोज हळदीने.
अरे
एक दिवस मधानी, एक दिवस आपले ड्रायफ्रूट असतात ना सगळे, सगळे ड्रायफ्रूट, त्या ड्रायफ्रूटनी हो, एक दिवस मनुके,
हं. हां. अरे बापरे! अरे बापरे!
हो, एक दिवस दूध. हां,
हे तुमच्या मनानेच करायला लागल्या का तुम्ही?
हो हो, आमच्या तिथे स्वामींच्या मंदिरामध्ये दररोज अभिषेकाला असतं ना.
अरे वाह! असंच असतं?
हो, दररोज अभिषेकाला, दररोज एक एक प्रकारने अभिषेक असतो बाई.
कुठला मठ आहे ताई तुमचा?
हे नवी सांगवी स्वामी सेवा केंद्र दिंडोरी प्रणित आहे ना.
आपण ते नवीन सांगवी असं?
हो, नवी सांगवीमध्ये. तर दररोज एका येणी कधी मग सगळी फळं असतात, फ्रूट.
अच्छा. अरे बापरे, बापरे!
हो, सगळ्या फ्रूटनी स्वामींना ते तुकडेच करून आणतात ज्याचा अभिषेक आहे ना तो, आणि मग त्याने आंघोळ.
अरे बाप
हो, खूप सुंदर अहो. मग तसंच मी घरी पण करायला लागले ना पूर्ण.
आणि मग ते सगळे प्रसाद म्हणून खातात का?
आणि आणि मग ते आंघोळीचं जे आहे ना, मग ते प्रसाद म्हणून सगळ्यांना वाटतात ते तीर्थ सगळं अंगावरचं.
अच्छा.
हो, सगळ्यांना देतात ते.
अरे वाह!
हो हो.
चांगलं आहे.
आणि दररोज एका एका याने आंघोळ असते. आणि मग मी घातली, आंघोळ घातली आणि उजव्या मांडीवरच स्वामींना नॅपकिन टाकला आणि बाकीचे देवाचे ठेवले.
अच्छा. हं. हां.
स्वामींना अगोदर सगळं सजवते, त्यांचे पाट मांडते आणि स्वामींना स्वच्छ पुसलं नॅपकिननी आणि अत्तर लावलं.
हां. हां. हं. अच्छा, हां.
अत्तर लावलं. नंतर ड्रेस आणलेत सगळे, 7 दिवस वाराचे 7 कलरचे ड्रेस आणले स्वामींसाठी.
वाह! <chuckles>
हो हो हो. काल तर पिवळा कलर होता, मग पिवळ्या कलरचा ड्रेस घातला रुद्राक्षाची माळ घातली, त्याच्यावर एक मोत्याची माळ केली स्वामींना आणि मोत्याची माळ घातली आणि हार घातला आणि तो हे पगडी घातली.
हां. हां. अरे वाह! अरे वाह!
त्याच्या मागे मोरपीस आहे, मोरपिसांचा तो मोठा असा करून घेतलाय, तो खोवला आणि मग टिळा लावला स्वामींना आणि सगळ्या देवांची पूजा झाली.
हां, हां, हां. हां.
परत स्वामींच्या अंगावरून ती फुलं होती ना, हार घातला, पिवळी फुलं वाहिली.
हां, हां. अरे वाह!
माझ्याकडे हे ना पांढऱ्या याची पांढऱ्या रुईचं झाड आहे मोठं बाहेरून, तर ती रुईची झाडं पण रुईची फुलं वाहिली.
अरे वाह!
आणि दररोज मी रुद्राभिषेक करते मूर्तीला याच्या शंकराची छोटी आहे ना माझ्याकडे पिंड, त्याला हो दररोज करते ना मी.
अरे. ती घरात ठेवतात का?
छोटी पिंड नसते का आपली?
अच्छा, पण देव्हाऱ्यात ठेवतात ती?
हो हो, छोटीशी पिंड आहे ना ती.
अच्छा, हो का?
हां, तिला दररोज रुद्राभिषेक असतो, गळती पात्र आणलेलं आहे, मोठं काचेचं बाऊल आहे, त्या बाऊलमध्ये ठेवून त्याला सगळी ती पांढऱ्या रुईची बेल वाहून गुलाबाच्या पाकळ्या वगैरे, दररोज रुद्राभिषेक असतो माझा.
हां, हां. हं. अरे वाह! अरे वाह!
हां, आणि मग स्वामींच्या अंगावर फुलं उधळली ना, ती वरून टाकली अशी, म्हणजे त्यांना वर्षाव केला गुलाबाचा, ते टाकली अंगावरती.
हो, हो, हो. बरोबर. हं, हं.
आणि इतकी मूर्ती गोड दिसत होती अहो, इतकी सुंदर मूर्ती माझ्याशी बोलते असंच मला वाटत होतं.
अरे वाह! हो.
हसत होते स्वामी माझ्याशी काल.
वाह! किती छान. मला फोटो पाठवा ताई हां तो.
मला हो हो, माझी मूर्ती फारच अहो इतकी सुंदर दिसत होती, गोड.
हो ना.
आणि स्वामींना आंघोळ घालून मांडीवर बसवलं ना, आणि मी पुसत होते ना बाई, बाकीच्या सगळ्या मूर्त्या थंड थंड जाणवत होत्या आणि स्वामींची मूर्ती गरम जाणवत होती मला.
हां. <chuckles> अरे बापरे!
आपल्या शरीरात कशी उष्णता असते, आपलं टेम्परेचर असतं ना, अशी स्वामींची मूर्ती गरम वाटत होती.
हो, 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 हो. हो, हो. बापरे! कसली पितळेची आहे की संगमरवरी आहे?
पितळेची मूर्ती, पितळेची मूर्ती थंड ना, बाकीच्या सगळ्या मूर्त्या थंड.
अच्छा.
छोटे स्वामी आहेत ना त्या नातीला द्यायला आणलेले, ते सुद्धा थंड.
हो, हो. हं.
आणि ही मूर्ती मात्र मला आपल्या शरीरातलं टेम्परेचर आहे ना, असं गरम मूर्ती जाणवत होती मला.
तसं गरम. बघा.
आणि स्वामी माझ्याकडे बघून हसतायत.
वाह!
आता मी देवघरासमोर आहे, स्वामी चरित्राचं राहिलं होतं जरा, बाहेर गेलतो तर आता 3 पाठ केले, 3 अध्याय वाचले आणि आता माळ झाली होती एक, लगेच तुमचा फोन आला, म्हणलं हे करायच्या अगोदर हे करू.
हां. अरे वाह! हां, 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 हां.
मी स्वामींच्या समोरच बसले, इतके गोड स्वामी.
मला देवीचा फोटो पाठवा ताई तुमच्या.
मूर्तीचा फोटो पाठवते, इतके गोड हसत होते.
नाही, पूर्ण असं देव्हाऱ्याचा पाठवा ना.
पूर्ण देवाऱ्याचा पाठवते मी तुम्हाला. हां, हो हो, पूजा माझी कशी मांडलेली असती ते सगळे.
हां, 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 हां. हां. हो ताई. हां, हां.
आणि लगेच त्याच्यात आज लगेच सकाळी दुसरा अनुभव ना, मग हे झालं.
हां.
आणि मनात म्हणलं स्वामी माझ्या करून घेतायत माझ्याकडून, स्वामी हसतायत मला की बघ मी तुला करून घेतो की नाही तुझ्याकडून सेवा माझी सगळी.
हां. हां. <chuckles> किती सुंदर.
आणि मग आज परत गेट उघडलं सकाळी, पाणी मारलं आणि रांगोळी काढत होते.
हं. हं.
परत बाहेरून बेडूक उडी मारून आतमध्ये गेट, दुसरा बेडूक बरं कालचा नव्हता तो बेडूक.
अरे बापरे! हां. अच्छा, अच्छा. हं.
आता पावसाळा नाही काय नाही, माझ्याकडे काही ओलं नाही, परत बेडूक आत आला.
हां.
हां, आणि मी मग रांगोळी काढता काढता थांबले, म्हटलं हळदी कुंकू आणून वाहूया. हां, मी घरात हळदी कुंकवाचं ते करंडा घ्यायला आले ना, तोपर्यंत गायब अहो, दिसलंच नाही परत मला.
हं. हं. अरे बापरे! बघा. <chuckles>
म्हणजे काय, म्हणजे स्वामी मला ना प्रत्यक्ष प्रत्यक्ष भेट द्यायला येत आहेत, दररोज भेटतायत.
म्हणजे तुमची रिटायरमेंट तुम्ही खूपच कारणी लावताय ताई.
खूप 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 अहो, मी इतकी फुलासारखी झाले. स्वामींना म्हटलं माझ्या रक्ताचा थेंब जर आता कसं हनुमानाने कसं छाती पाडून दाखवलं तर राम माझ्या हृदयात हे, तसं मी आता छाती फाडून मला कुणी म्हटलं ना तुमची छाती फाडून दाखवा, फक्त स्वामीच येतं माझ्या हृदयात, बाकी कुणीच नाही.
हं. हं. हां. वाह! किती सुंदर, किती सुंदर ताई.
<laughs> हो ना, मी माझी छाती फाडून दाखवली तर मला स्वामीच दिसणार आहेत तुम्हाला सगळ्यांना.
किती छान.
आणि हो, रक्ताच्या थेंबा थेंबात स्वामी माझ्या भिनलेत आता.
खरंच, खरंच भिनले. परंतु पहिला अनुभव कसा होता आणि आत्ताचे तुमचे अनुभव काय आहेत?
काहीच नको दुसरं. हो ना हो, फारच.
ते मला एक-एक अनुभव लक्षात आहेत तुमच्या.
हो ना हो ना हो, मी फार हो हो चालेल, ओके.
खूप सुंदर. मी शेअर करते हां ताई. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.